नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी चमचमीत आणि एक खास स्पेशल मसाला किंवा वाटण तयार करून मस्त झणझणीत अशी गावाकडच्या चवीची तर्रीदार रस्सेदार मटकीची किंवा मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही रस्सा भाजी भात असो, चपाती, पोळी असो किंवा मग ज्वारीची बाजरीची भाकरी असो, त्यासोबत अप्रतिम लागते. कुठलीही दुसरी कोणती सुकी भाजी याच्यासोबत करायची गरज पडणार नाही. अतिशय मस्त चवीची अशी भाजी फक्त वासाने किंवा सुगंधानेच खावीशी वाटेल इतकी जास्त छान आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. 10 ते 12 मिनिटात तुम्ही वाटणासहित ही जी मटकीची रस्सा भाजी आहे ती बनवू शकता. चला तर मग पटकन अशा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये अगदी फक्त 2 चमचे तेल घालायचे. तेलसुद्धा खूप जास्त या भाजीला आपण वापरणार नाही आहोत. तर 2 चमचे तेलामध्ये आपण अर्धा चमचा घातलेली आहे मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदासुद्धा घालणार आहोत आणि व्यवस्थित मस्त जिरे, मोहरी आणि कांद्याची फोडणी बसली की त्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण कांदा हलकासा इथे गुलाबीसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. तर अशा पद्धतीने हलकासा गुलाबीसर आपला कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. हिंगाची फोडणी जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा चिमूटभर हिंग इथे घातला तरीही चालेल. त्यानंतर आपण इथे मोडाची मटकी घालणार आहोत. तर जवळपास 1.5 कप किंवा 2 वाट्या छोट्या आकाराच्या मी इथे मोडाची मटकी घेतलेली आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मोडाची मटकी आपण याच्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर या मटकीमध्ये आपण अर्धा टीस्पून जवळपास मीठ घालणार आहोत, कारण भाजीमध्ये नंतरही मीठ पडणार आहे, त्यामुळे फक्त आता मटकीला पुरेसं एवढंच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. व्यवस्थितपणे सगळं साहित्य याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मटकी एकदा तेलावरती परतून घेणार आहोत आणि त्यानंतर मटकी छान 2 मिनिटांपर्यंत परतून झाली की याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर कुकरमध्ये जेवढी मटकी आहे ती बुडेल आणि थोडंसं अगदी बघू शकता मटकी बुडाल्यानंतर थोडंसं पाणी वरती शिल्लक आहे, एवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. अजिबात खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मटकी नंतर खूप जास्त गाळ शिजते, त्यासाठी खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपण लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त एक शिट्टी काढून घेणार आहोत. एका शिट्टीपेक्षा जास्त शिट्ट्या घ्याव्या लागत नाही. जोपर्यंत आपली मटकी बाजूला शिजते तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घेणार आहोत. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही एक अख्खा टोमॅटो घेतला तरीही चालेल. त्यानंतर मी इथे लसूण घेतलेला आहे भरपूर 20 ते 25 पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर जे आहे सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. हे वाटण तुम्ही आधीसुद्धा तयार करून ठेवू शकता, म्हणजे भाजीला फक्त तुम्हाला एक शिट्टी काढायची आहे आणि लगेचच मसाला मिक्स केला की तुमची भाजी तयार होते. पण ऐनवेळी जरी अशा पद्धतीने वाटण तयार करून भाजी करायची म्हटली तरीसुद्धा अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर कढईमध्ये घातलेली आहे. मस्त मऊसूत होईपर्यंत किंवा कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपण याला छान मस्त परतून घेणार आहोत. बघू शकता 3 ते 4 मिनिटातच मस्तपैकी कांद्याचा रंग हलकासा बदललेला आहे आणि जो टोमॅटो आहे तो सुद्धा मऊ इथे शिजलेला आहे. तर अशा रंगावरती परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी इथे घेतलेला आहे 10 ते 12 स्लाइसेस, म्हणजे आपण खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. खूप जास्त खोबरं नाही वापरायचं. 1 चमचा अख्खे धणे घेतलेले आहे, 1 चमचा दगडफूल घेतलेला आहे. हे असेल तर नक्की वापरा, यामुळे छान भाजीला रंग येतो आणि चवसुद्धा. आणि अर्धा चमचा मी इथे घेतलेली आहे बडीशेप. आणि सगळे मसाले आपण ह्या वाटणामध्ये किंवा जे मसाला आपण परतून घेत आहोत त्यामध्ये घालणार आहोत. यामध्ये खूप जास्त खडे मसाले आपण वापरलेले नाही आहेत, जसे की लवंग आहे, मिरी आहे. कमीत कमी खडे मसाल्यामध्ये मस्त चवीची अशी ही गावरान चवीची चमचमीत मटकीची भाजी तयार होते. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. अजून 2 ते 3 मिनिटांपर्यंत बाकीचे मसालेसुद्धा याच मसाल्यासोबत आपण अशा पद्धतीने परतून घेऊया. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून सगळे मसाले थोडेसे थंड होऊन देणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरला छान याची बारीक असं वाटण किंवा पेस्ट तयार करून घेणार आहोत. मसाल्यासोबत अजून थोडीशी मुठभर मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. अशा पद्धतीने वाटणासोबत हिरवीगार कोथिंबीर नक्की घाला, यामुळे अफलातून भाजीची चव तयार होते किंवा वाटणसुद्धा मस्त तयार होतं. अगदी नॉनव्हेजलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं वाटण तयार करून नॉनव्हेजची रस्सा भाजी किंवा मटन चिकन असं बनवू शकता. तर बघू शकता पाणी न घालताच मी अशा पद्धतीने याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, कारण टोमॅटो असल्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तोपर्यंत आपली एका शिट्टीमध्ये ही जी मटकी आहे ती सुद्धा शिजून तयार आहे. बघू शकता एकदम मस्तपैकी छान शिजलेली आहे. आणि पाणी जर जास्त घातलं तर मग खूप जास्त गाळ शिजते आणि मग ती भाजी खावीशी वाटत नाही. तर अशा पद्धतीने एक शिट्टी येईपर्यंत नंतर कुकरची वाफ जी आहे ती काढून घेतल्यानंतरच झाकण खोलायचं आहे, म्हणजे मऊसूत आपली मटकी इथे शिजल्या जाते आणि खूप जास्त गाळसुद्धा होत नाही. तर आता मटकी शिजून तयार आहे, वाटणही तयार आहे. आता भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये इथे जवळपास 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मटकीची रस्सा भाजी आहे त्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये लगेचच आपण तयार केलेलं वाटण घालणार आहोत आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपण याला लो फ्लेमवरती मस्त परतून घेणार आहोत. हा मसाला किंवा वाटण तळण्यासाठी परतून घेण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, कारण आधीच आपण सगळ्या गोष्टी परतून किंवा भाजून घेतलेल्या होत्या. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटातच वाटणाला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. यानंतर आपण याच्यामध्ये लाल काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहोत 1.5 चमचा. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि त्यासोबतच आपण इथे 1 चमचा भर घालणार आहोत घरगुती काळा मसाला. जर तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही इथे 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला जो मार्केटमध्ये विकत मिळतो तो सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा मस्त छान चव येते.
त्यानंतर आपण याच्यामध्ये चिरलेली बारीक कोथिंबीर घालणार आहोत. फोडणीमध्ये अशी परतून घेतली की चवीला भाजी छान होते. अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, सगळा मसाला छान परतून झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जी मटकी कुकरला शिजवून घेतलेली होती, एक शिट्टी घालून ती मटकी याच्यामध्ये घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, सगळी मटकी एकदाच घालायची नाही, थोडंसं मटकीचं जे शिजलेलं पाणी आहे, मटकीचं सूपसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता, ते जे आहे ते घालायचं आहे. 2 मिनिटांसाठी याला मस्तपैकी मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, भाजीला कट किंवा तर्री छान येते. अशा पद्धतीने करून बघा एकदा मटकीच्या भाजीला किंवा कुठलीही भाजी असू दे, आधी थोडंसं पाणी किंवा ज्या भाजीचं सूप असतं, पाणी असतं शिजवून घेतलेलं ते घालायचं आणि मस्त छान आपण याला कमी गॅसवरती अशा पद्धतीने शिजवून घेतलं की मस्तपैकी तर्री येते भाजीला. आणि मग तेल सुटलं की बाकीची शिजवलेली मटकी किंवा बाकीचं जे सूप आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आजची ही जी एकदम वेगळ्या पद्धतीचं वाटण करून मसाल्याची जी रस्सा भाजी आहे ती नक्की करून बघा, खूप जास्त छान लागते चवीला. आणि तुम्ही ही भाजी कशाबरोबरही खाऊ शकता, जसे की भात असू दे, पोळी, चपाती, भाकरी असू दे, मस्त लागते. तर त्यानंतर आपण ही जी भाजी आहे ती थोडीशी घट्ट वाटते, मला रस्सा ह्याच्यामध्ये भरपूर हवा आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा कितपत तुम्हाला रस्सा करायचा आहे, पातळ दाटसर भाजी ठेवायची आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता. गरम पाणी वापरायचं आहे. आता तुम्हाला या भाजीवरती तर्री दिसत नसेल, पण जशी जशी भाजी आपण छान मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत 5 ते 6 मिनिटांसाठी छान आपल्या भाजीला मस्तपैकी रंगही येतो आणि कटसुद्धा येतो. त्यानंतर भाजीमध्ये पाणी घातल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत, कारण आधीसुद्धा मीठ इथे घातलेलं होतं म्हणून थोडंसं मीठ बेतानी घालायचं आहे, मटकी शिजवताना मीठ वापरलेलं होतं म्हणून. त्यानंतर कमी गॅसवरती आपण अजून 3 ते 4 मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान भाजीमध्ये उतरतो आणि चवीला भाजी एकदम मस्त तयार होते. तर भाजीला उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. आपली ही मस्त चमचमीत रस्सेदार अशी गावाकडच्या पद्धतीची मसाल्याचं वाटण तयार करून केलेली भाजी तयार आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही मटकीची गावरान चवीची चमचमीत अशी रस्सा भाजी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.